नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, बंदिस्त शेळी पालनामध्ये कशा प्रकारे चारा द्यायचा त्या विषयावर बोलणार आहोत आपण. हे पाहू शकता, आता पावसाचे दिवस आहेत, वली घासाची कुट्टी हे जे खात नाहीत, तर आपण काय केलेलं आहे, दोन टाईम कडबा कुट्टी कडबा कुट्टी देतो आपण. ज्यांच्याकडं कडबा कुट्टी नाही, बुसकट आहे, त्यांना बुसकट दिलं तरी चालतंय. काय होतंय, पावसाळ्यामध्ये शक्यतो ओला चारा कमी खातेत शेळ्या, त्यामुळं काय कोरडं जर असेल तर आवडीने खातात. हे पाहू शकता तुम्ही. आपल्याकडं गव्हाणी नाहीत सध्या, आपण टपामध्ये पाटीमध्ये ठेवतो आपण. अशा ज्यांच्याकडे गव्हाणी नाहीत त्यांच्या त्यांच्यासाठी तुम्ही अशा प्रकारे बी ठेवलं तरी काय अडचण येत नाही मित्रांनो. ह्यांना काय होतंय, तुमचे जरी पैसे जवळ नसतील तरी ॲडजस्ट होऊन जाते. अश अशा प्रकारे टपात किंवा पाट्यात ठेवलं तरी खातात, फक्त जवळ थांबावं लागतं थोडं, जेणेकरून काय होतंय की सांडत नाहीत. आता हे ठेवताना थोडं सांडले आहे, तिकडं पाहू शकता अजिबात सांडत नाहीत, फक्त जवळ थांबावं लागतं थोडं खाऊस तर तुम्हाला, आणि प्रॉपर तुम्हाला वेळ द्यावा लागतं. लोकं काय म्हणतात, एक अर्धा एक तास हे केलं तर काम भागत आहे, अर्धा तास सकाळी अर्धा तास संध्याकाळी. तसं नाही मित्रांनो, ह्याला तुम्हाला प्रॉपर वेळ द्यावा लागतो आणि प्रॉपर वेळ दिल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही. आता हे जर सकाळी ठेवलं आपण गेलो दुसरीकडे कामाला आणि संध्याकाळी आलं, हे कोण खातंय कोण नाही खात, त्यामुळं लवकर प्रॉब्लेम लक्षात येत नाही आणि जेव्हा येतो तोपर्यंत खूप उशीर झालेला असतो आहे. त्यामुळं ज ज्याला शेळीपालनाची आवड आहे त्यांना स्वतः ह्याच्यामध्ये लक्ष देणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमचं नुकसान होणार नाही मित्रांनो. इकडं पाहू शकता, आता इकडं हे बकरे आहेत, हे हे नाही सांडत जास्त, हे पाहू शकता तुम्ही. जर व्यवस्थित हे केलं तर तुम्हाला एवढं डायरेक्ट गव्हाणे हे ते काही अडचण इतका खर्च करायची गरज नाही. आता हे पाहू शकता, आपलं गायांचं शेड होतं, तर गायांच्या शेडमध्येच एक वेगळा कप्पा काढलेला आहे आपण. आणि इकडं पण हे आपलं वेल्डिंगचं दुकान आहे, त्या वेल्डिंगच्या दुकानाला हे पूर्ण होतं. तर आपण काय केलेलं आहे, वीस फुटाचे जे पाईप आहेत, अँगल आहेत, ते बसण्यापुरती जागा ठेवली वीस फुटाची, आणि बाकीची जागा आपण बा एक अकरा फूट ह्याला वापरली. इकडे एक कप्पा केलेला आहे.
आणि हे इकडे एक केलेलं आहे, दोन कप्पे केलेले आहेत. ह्या ह्या कप्प्यामध्ये बोकड दोन वेगळे ठेवलेत आणि ह्याच्यामध्ये पाटी आणि शेळ्या आहेत. हे पाहू शकता कशा प्रकारे चमक आहे पिल्यावर, शेळ्यावर. व्यवस्थित लक्ष दिलं तर बंदिस्त शेळी पालनामध्ये बी चांगल्या प्रकारे तुम्ही उत्पन्न घेऊ शकता मित्रांनो. ह्यांना सकाळी काय करतो आपण चाऱ्यासाठी, सकाळी खुराक देतो आपण ह्यांना. भरडा असते, सुग्रास असते थोडा आणि भरडा मिक्स करून थोडं मिनरल मिक्सर टाकून आपण सकाळी देतो एक टाईम. परत कडबा कुटी देतो आपण खुराक खाल्ल्यानंतर. नंतर न पाणी पाजतो आणि परत दुपारी एक हिरवा चारा चारतो आणि परत हिरवा चाऱ्यामध्ये सुवा, बोर, चिंच, जे असं हे जांभळ यांचा झाडपाला देतो. आणि परत संध्याकाळी काय करतो, हे घासाची कुट्टी खात नाहीत पावसाळ्यामुळं, मग आपण काय करतो संध्याकाळी परत ह्यांना ह्याचा कडबा कुट्टी ठेवतो आहे. तर तुमच्याकडं कडबा कुट्टी नसेल तर तुम्ही बुसकट असेल तर बुसकट बी ठेवू शकता. कोरडं कोणता बी चारा दिला तरी चालतंय, फक्त एक टाईम आपण हिरवा चारा देतो आहे. नंतर ना आपण काय करणार, एक टाईम कडबा कुट्टी आणि दु एक टाईम झाडपाला आणि एक टाईम ह्यांना घासाची कुट्टी ठेवणार आहोत. पण सध्या पावसाचंच प्रमाण भरपूर आहे, त्यामुळं घास भिजलेला असल्यामुळं काय करते हे खायला थोडं खात नाहीत. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि तुम्हाला काही प्रश्न असतील, काय तुमचे प्रश्न असतील ते कमेंट करून विचारू शकता, तुम्हाला उत्तर दिलं जाईल. किंवा व्यवस्थित जर असेल तर तुम त्यावर आपण व्हिडिओ बनवू. कारण ह्याच्या आधी आपल्याकडं शेळ्या होत्या, पण नंतर ना आपले धंदे थोडे वाढल्यामुळं कमी केले, त्या परत आपण डबल चालू केलेलं आहे शेळीपालन. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. जय जवान, जय किसान.